आगामी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी जनतेमधनं नगराध्यक्ष पदाचं आरक्षण आज अखेर सहा ऑक्टोबर रोजी जाहीर करण्यात आलं. यामध्ये राहुरी नगर परिषदेला अनुसूचित जमाती एस टी पुरुष तर देवळाली नगर परिषदसाठी सर्वसाधारण असे आरक्षण जाहीर झालंय. गेल्या अनेक वर्षांपासून राज्यामधील आणि अहिल्यानगर जिल्ह्यामधील सर्वच नगर परिषदेचा कार्यकाल संपून प्रशासक नेमण्यात आले होते. भावी नगराध्यक्ष आणि नगरसेवक मोठ्या आतुरतेनं निवडणूक लागण्याची वाट पाहत होते. प्रशासकाच्या कार्यकाळामध्ये नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागलंय. सदर निवडणुका घेण्यासाठी विरोधकांनी अनेक वेळा आंदोलने केली होती, तर भावी नगराध्यक्ष आणि नगरसेवक गुडघ्याला बाशिंग बांधून तयार होते. काही भावी नगरसेवकांनी आपापल्या वॉर्डामध्ये निवडून येण्यासाठी आणि मतदारांची मतं पदरामध्ये पाडून घेण्यासाठी अनेक छोट्या मोठ्या कामांना सुरुवात देखील केली होती. तसेच मतदारांशी गाठीभेटी देखील वाढवल्या होत्या. मात्र अनेक वर्ष त्यांना निवडणुकीसाठी वाट पाहावी लागली. अखेर सहा ऑक्टोबर रोजी नगरपरिषदेच्या नगराध्यक्ष पदाचं आरक्षण जाहीर करण्यात आलं. यामध्ये राहुरी नगरपरिषद नगराध्यक्ष पदासाठी अनुसूचित जमाती पुरुष एस टी तर तर देवळाली प्रवरा नगरपरिषदेसाठी सर्वसाधारण असं आरक्षण जाहीर करण्यात आलंय. या आरक्षण सोडतमुळे राहुरी शहरामधील इतर प्रवर्गामधील भावी नगराध्यक्षांचा मोठा हिरमोड झाल्याचं दिसून येत आहे. काही ठिकाणी फटाके फोडून जल्लोष करण्यात आला तर काही ठिकाणी सन्नाटा दिसून आलाय. मात्र राहुरी आणि देवळाली प्रवरा नगर परिषदेमध्ये भावी नगराध्यक्ष कोण असणार याकडेच संपूर्ण मतदारसंघाचं लक्ष लागलंय. अहिल्यानगर जिल्ह्यातील नगराध्यक्ष पद आरक्षण: जामखेड खुला महिला, शेवगाव खुला महिला, पारनेर ओबीसी, कर्जत ओबीसी, शिर्डी अनुसूचित जाती महिला, अकोले ओबीसी, श्रीगोंदा सर्वसाधारण पुरुष, राहुरी अनुसूचित जमाती पुरुष, कोपरगाव ओबीसी, संगमनेर खुला प्रवर्ग महिला, श्रीरामपूर सर्वसाधारण, देवळाली प्रवरा सर्वसाधारण, राहता ओबीसी. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.